नमस्कार, news 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. जागतिक महिला दिनानिमित्त जनसेवा फाउंडेशनच्या माध्यमातून राहुरी येथील केशर मंगल कार्यालय येथे महिला दिनाच्या अनुषंगानं कर्तृत्ववान महिलांचा सन्मान सोहळा व सांस्कृतिक महोत्सव दोन हजार चोवीसचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला माजी मंत्री शिवाजीराव कर्डिले आणि धनश्री विखे पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमात महिलांच्या गर्दीनं परिसर अगदी फुलून गेला होता. शेवगाव, पाथर्डी, कर्जत, जामखेड नंतर राहुरी येथे आयोजित कार्यक्रमास तर रेकॉर्ड ब्रेक गर्दी झाल्याचं दिसून आलंय. असंख्य महिलांची उपस्थिती, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री आणि दिलखेचक लावणी नृत्यासाठी ओळख निर्माण केलेली मानसी नाईक यांचं प्रेक्षकांवर भुरळ घालणारं नृत्य, प्रसिद्ध धमाल गायक परीक्षक अवधूत गुप्ते यांचा प्रेक्षकांची मने जिंकणारा आवाज, महिलांसाठी पैठणीसह विविध आकर्षक बक्षिसांची लयलूट आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी कर्तृत्ववान महिलांचा केलेला सन्मान असा अनोखा आणि दैदिप्यमान सोहळा राहुरी येथे मोठ्या उत्साहाच्या वातावरणात आणि रेकॉर्ड ब्रेक गर्दीसह संपन्न झाला. या सांस्कृतिक महोत्सवात महिलांचे मनोरंजन करण्याच्या अनुषंगाने विविध कार्यक्रम राबवण्यात आले. भव्य लकी ड्रॉ स्पर्धा आयोजित करून महिलांना पैठणीसह विविध आकर्षक बक्षिसे देण्यात आली. तसेच दिग्गज कलाकार जसे की अवधूत गुप्ते यांनी आपल्या गोड आवाजात आणि मानसी नाईक यांनी आपल्या नृत्य आविष्कार सादर करून प्रेक्षकांना खिळवून ठेवलं. त्याचबरोबर विविध क्षेत्रात आपलं बहुमूल्य योगदान देऊन आपल्या कार्याचा ठसा उमटवणाऱ्या महिलांचा सन्मान खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. सन्मानित करण्यात आलेल्या महिलांकडून सर्वांनी प्रेरणा घेऊन त्यांच्या पायावर पाय ठेवत वाटचाल करावी असं आवाहन सुजय विखेंनी उपस्थित महिलांना केलं. प्रतिनिधी स्वामी गोसावी, news 24 ghadamodi, Ahmednagar.